नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भारत पाकिस्तान तणावादरम्यान घटनाक्रमांची दृश्य थेट प्रसारित करू नयेत, संरक्षण मंत्रालयाचे सर्व प्रसारमाध्यमांना निर्देश. एटीएम बंद राहण्याबाबत किंवा इंधन तुटवड्याबाबतची वृत्त निराधार असल्याचं सरकारकडून स्पष्ट. सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द. आयपीएल क्रिकेट स्पर्धेतले आजपासून पुढचे सर्व सामने आठवडाभरासाठी स्थगित. आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा सोळाव्या वित्त आयोगाकडे एक हजार आठशे ऐंशी कोटी रुपये मागणीचा प्रस्ताव सादर. आता सविस्तर बातम्या. भारत पाकिस्तान तणावादरम्यान सुरू असलेल्या घटनाक्रमांची दृश्य थेट प्रसारित करू नयेत असे निर्देश संरक्षण मंत्रालयाने सर्व प्रसारमाध्यमं, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि सामाजिक माध्यमांना दिले आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं यासंदर्भात काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून त्यांचं काटेकोर पालन करण्याचे निर्देश संरक्षण मंत्रालयानं दिले आहेत. सर्व वाहिन्यांनी संयमाने आणि जबाबदारीने बातम्या प्रसारित कराव्यात असं सांगून संवेदनशील किंवा स्रोत आधारित माहिती दाखवल्यामुळे कारवाई करताना धोका निर्माण होऊ शकतो असं मंत्रालयानं म्हटलं आहे. केबल टेलिव्हिजन नेटवर्क्स दोन हजार एकवीसच्या कायद्यानुसार दहशतवाद विरोधी कारवायांदरम्यान नियुक्त अधिकाऱ्यांनी दिलेली माहितीच प्रसारित करण्यास परवानगी असल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. नियमित सैन्याच्या सहाय्यासाठी प्रादेशिक दलातले सैनिक आणि अधिकाऱ्यांना बोलावण्याचे अधिकार केंद्र सरकारने सैन्य प्रमुखांना दिले आहेत. प्रादेशिक सैन्याच्या बत्तीसपैकी चौदा बटालियन दक्षिण कमांड, पूर्व कमांड, नैऋत्य कमांड, अंदमान आणि निकोबार कमांड आणि आर्मी ट्रेनिंग कमांड या क्षेत्रात तैनात करण्याची अधिसूचना संरक्षण मंत्रालयानं काढली आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत हा आदेश लागू असेल. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज संरक्षण मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. तिन्ही संरक्षण दल प्रमुख अनिल चौहान, सैन्यदल प्रमुख उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी, हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh या बैठकीला उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देखील सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेतली. राष्ट्रीय संरक्षण सल्लागार अजित डोवाल, केंद्रीय विमानतळ सुरक्षा दलाचे महासंचालक, केंद्रीय गृह खात्याचे सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित होते. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी आज आरोग्य आणि औषधोपचार सुविधांची सज्जता पाहण्याकरता उच्चस्तरीय बैठक घेतली. तर देशातल्या बँका आणि इतर वित्तीय संस्थांच्या सायबर सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज बैठक बोलावली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी पाकिस्तानसोबत निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीबद्दल अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्याशी आज चर्चा केली. दहशतवाद विरोधातल्या या लढाईत अमेरिका भारतासोबत असल्याचं रुबिओ यांनी म्हटलं आहे. भारत सीमापार करत असलेल्या कारवाईंना अमेरिकेचा पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारत पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर उत्तर आणि मध्य भारतातले महत्त्वाचे चोवीस विमानतळ तात्पुरते बंद ठेवण्यात आले आहेत. पुढील आदेशापर्यंत या विमानतळावरून कोणतीही उड्डाणे होणार नाहीत. बंद करण्यात आलेल्या विमानतळांमध्ये श्रीनगर, चंदीगड, अमृतसर, जोधपूर, जम्मू, लेह, भुज, जैसलमेर, पठाणकोट आणि अन्य पंधरा विमानतळांचा समावेश आहे. दिल्ली विमानतळावरची ही एकशे अडोतीस उड्डाणं आज रद्द करण्यात आली. यामध्ये नऊ आंतरराष्ट्रीय तर एकशे एकोणतीस देशांतर्गत उड्डाणं होती. प्रवाशांनी आपल्या विमान कंपन्यांच्या अद्ययावत सूचनांची नोंद घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. दरम्यान पाकिस्तानकडून आज पुन्हा ड्रोन हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन चंदीगडमध्ये सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. नागरिकांना घरातच राहण्याची सूचना हवाई दलानं केली आहे. भारतीय रेल्वेनं जम्मू आणि उधमपूरमधून विशेष गाड्या चालवण्याची योजना आखली आहे. जम्मूहून सकाळी पावणे अकरा वाजता निघणाऱ्या विशेष गाडीत बारा अनारक्षित आणि बारा आरक्षित डबे असतील. दुसरी वंदे भारत ही वीस डबे असलेली गाडी उधमपूरहून जम्मू आणि पठाणकोट मार्गे दुपारी पाऊण वाजता धावेल. जम्मूहून आणखी एक राखीव विशेष ट्रेन संध्याकाळी सात वाजता धावणार असल्याचं रेल्वे सूत्रांनी सांगितलं. देशातले एटीएम पुढील दोन तीन दिवस बंद राहणार असल्याचं वृत्त निराधार असल्याचं पत्र सूचना कार्यालयानं पीआयबीनं स्पष्ट केलं आहे. सामाजिक संपर्क माध्यमांवरून याबाबतचे संदेश पसरवले जात आहेत, ते चुकीचं असल्याचं पीआयबीनं म्हटलं आहे. नागरिकांनी पडताळणी न केलेले मेसेज शेअर करू नये असं आवाहन सरकारी यंत्रणांनी केलं आहे. दरम्यान देशभरात भरपूर इंधन साठा असून त्याचा पुरवठा सुरळीतपणे सुरू असल्याचा खुलासा भारतीय तेल महामंडळानं केला आहे. इंधन आणि एलपीजी सगळीकडे उपलब्ध असून टंचाईच्या भीतीने गर्दी करून खरेदी करण्याची गरज नाही. सर्वांना अखंड इंधन उपलब्ध होईल याची खात्री देत असल्याचं महामंडळानं म्हटलं आहे. देशाच्या सीमाभागात सुरू असलेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Institute of Chartered Accountants of India या संस्थेने आपल्या काही परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. आजपासून येत्या चौदा मेपर्यंत होणाऱ्या C A final, intermediate, post qualification course आणि सेल्फ पेस्ड ऑनलाईन मॉड्यूल या परीक्षा आता पुढे ढकलण्यात आल्या असून लवकरच नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात येईल असं संस्थेने आपल्या अधिकृत पत्रकाद्वारे कळवलं आहे. महाराष्ट्र सरकारने सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या, विशेषतः आरोग्य आणि आपत्ती व्यवस्थापन विभागातील अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्याची सुरक्षा आणि इतर बाबींचा एका बैठकीत आढावा घेतला, त्यावेळी हे निर्देश दिले. मॉकड्रिल, ब्लॅकआउट इत्यादी सर्वच बाबतीत समग्र आढावा घेताना राज्याची आपत्कालीन प्रतिसाद क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी विविध सूचना केल्या.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात आज वाहन फेरी काढण्यात आली. बहुजन विकास मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत कॅनॉट परिसरातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. भारत आणि पाकिस्तान दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आयपीएलचे आजपासून पुढचे सर्व सामने आठवडाभरासाठी स्थगित केले आहेत. त्यानंतर परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधितांशी चर्चा करून स्पर्धेचं पुढचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल, असं बीसीसीआयनं स्पष्ट केलं. सद्यस्थितीत बीसीसीआय देशासोबत खंबीरपणे असून भारत सरकार, सशस्त्र दल आणि देशवासियांच्या पाठीशी असल्याचं पत्रकात म्हटलं आहे. सुरत ते चेन्नई हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा सोळाशे किलोमीटर लांबीचा महामार्ग असून त्यापैकी सुमारे चारशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा भाग महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यातून जाणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. अहिल्यानगर इथं आज एक हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयांच्या विविध रस्ते कामांचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार राजाभाऊ वाजे यावेळी उपस्थित होते. या रस्त्याच्या बाजूला औद्योगिक क्लस्टर, लॉजिस्टिक पार्क उभे केल्यास पाचही जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला चालना मिळेल, असा विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला. अहिल्यानगर शिर्डी या रस्त्याचे काम घेतलेल्या मात्र ते पूर्ण न केलेल्या तीन कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांची बँक हमी जप्त करण्याच्या सूचना गडकरी यांनी यावेळी दिल्या. या कामासाठी नव्याने निविदा काढण्यात आली असून ते लवकरच पूर्ण होईल, असा विश्वास गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी महानगरपालिकेच्या विविध लोकोपयोगी योजनांसाठी सोळाव्या वित्त आयोगाकडे एक हजार आठशे ऐंशी कोटी रुपयांच्या मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. वित्त आयोगाने नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लोकप्रतिनिधींसोबत काल मुंबईत बैठक घेतली. या बैठकीत घोडेले यांनी प्रस्ताव सादर केला. अग्निशमन विभागाचे सक्षमीकरण आणि सबलीकरण, जायकवाडी जलशुद्धीकरण प्रकल्पात सौर ऊर्जा संच प्रणाली उभारणे, पाणी पुरवठा यंत्रणा सबलीकरण, शहर नवीन पाणी पुरवठा योजना आदी कामांसाठी या निधीची मागणी करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील चार गावात सात टँकरने सध्या पाणी पुरवठा होत असून बेचाळीस गावात बेचाळीस विंधन विहिरी आणि एकोणसाठ खाजगी विहिरींच्या अधिग्रहणातून जिल्ह्यातील नागरिकांची तहान भागवली जात आहे. जिल्ह्यातील दोनशे सव्वीस सिंचन प्रकल्पांपैकी दहा प्रकल्प कोरडे ठाक पडले असून जिल्ह्यात एकूण पस्तीस दशलक्ष घनमीटर म्हणजे चार पूर्णांक त्र्याऐंशी शतांश टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये दहा मीटर एअर रायफल मिश्र सांघिक युवा प्रकारात महाराष्ट्राच्या डॉक्टर पार्थ माने आणि शांभवी क्षीरसागर यांनी सुवर्णपदक जिंकलं. शांभवीचं खेळांमध्ये हे दुसरं सुवर्णपदक आहे. कर्नाटकच्या हृदयश्री कोंडूर आणि नारायण प्रणव यांनी नेमबाजीत रौप्य पदक जिंकलं, तर बिहारच्या दिव्याश्री आणि रुद्र प्रताप सिंग यांनी कांस्य पदक जिंकलं, जे बिहारचे नेमबाजीतील पहिले पदक आहे.
हवामान. राज्यात आज सर्वाधिक एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान नागपूर इथं नोंदवलं गेलं. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर इथं बत्तीस पूर्णांक दोन तर धाराशिव, परभणी आणि बीड इथं सुमारे सदोतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भारत पाकिस्तान तणावादरम्यान घटनाक्रमांची दृश्य थेट प्रसारित करू नयेत, संरक्षण मंत्रालयाचे सर्व प्रसारमाध्यमांना निर्देश. एटीएम बंद राहण्याबाबत किंवा इंधन तुटवड्याबाबतची वृत्त निराधार असल्याचं सरकारकडून स्पष्ट. सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द. आयपीएल क्रिकेट स्पर्धेतले आजपासून पुढचे सर्व सामने आठवडाभरासाठी स्थगित. आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा सोळाव्या वित्त आयोगाकडे एक हजार आठशे ऐंशी कोटी रुपये मागणीचा प्रस्ताव सादर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.